नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आपण आजच्या तासिकेत प्रामुख्याने सामाजिक संस्थेमध्ये असलेली जी कुटुंबीय व्यवस्था आहे, कुटुंब संस्था या प्रकरणावर आपण विचार करणार आहोत. तेव्हा माणसाला ज्यावेळेस प्रत्येक संस्थेची गरज भासली त्यावेळेस प्रत्येक सदस्य त्या त्या व्यवस्थेशी संबंधित असणाऱ्या संस्थेमध्ये सदस्य स्वीकारू लागला. पण मुळातच जन्मताच हा प्रामुख्याने कुटुंब संस्थेचा सदस्यत्व प्रत्येक सदस्याला बहाल केलं जातं. या ऐच्छिक सदस्याची त्याच्या ठिकाणी गरज नसते. जसं आपण म्हणून राज्यसंस्था असेल, शिक्षण संस्था असेल, अर्थसंस्था असेल, या ठिकाणी आपल्याला सदस्यत्व स्वीकारण्यासाठी प्रामुख्याने ऐच्छिक पद्धतींचा वापर केला जातो. परंतु मित्र हो, आपण मुळामध्येच जन्म कुटुंब संस्थेमध्ये घेतो. कुटुंब व्यवस्थेशी संबंधित असणारे जे सदस्य असतात ते आपल्या प्रामुख्याने सगळ्याच घटकांच्या ठिकाणी तत्परतेने मदतीला येतात. मुळामध्ये आपला जन्मच या संस्थेशी झाल्या कारणामुळं प्रामुख्याने या संस्थेमध्ये असणारे जितके काही सदस्य असतात ते प्राथमिक स्वरूपांचे सदस्य असतात, आपल्याबद्दल सहकार्यांच्या भावनेचे सदस्य असतात, आपल्या प्रत्येक सुखादुःखामध्ये येणारे ते त्या ठिकाणचे सदस्य असतात. अशी ही कुटुंब संस्था हा प्रामुख्याने या ठिकाणी विषय आपल्याला आत्मसात आहे. विद्यार्थी मित्र हो, प्रामुख्याने आपण एका विशिष्ट कुटुंब संस्थेशी संबंधित असतो. जसं पाहायचं असेल, ग्रामीण समुदायामध्ये अधिकतर प्रमाणात संयुक्त कुटुंब पद्धतीचं वास्तव्य आहे. या ठिकाणी कमी अधिक प्रमाणात पाश्चिमात्य संस्कृतीचा शिरकाव झाल्यामुळे काही प्रमाणात वाढते शिक्षण व्यवस्था या ठिकाणी स्वातंत्र्य भारतामध्ये झाल्या कारणामुळे विभक्त कुटुंब पद्धतींची व्यवस्था या ठिकाणी निश्चितच निर्माण झाली. या विभक्त कुटुंब पद्धतींचा अभ्यास हा प्रामुख्याने आपण निश्चितच त्या ठिकाणी करतोय. या ठिकाणी असणारी प्रामुख्याने आदिवासीच्या ठिकाणी जर आपण विचार करत असताना तर त्या ठिकाणी मातृसत्ता कुटुंब पद्धतीचं अधिक प्रमाणामध्ये प्राबल्य आहे.
मातेने सांगितलेल्या प्रत्येक गोष्टींचं आज्ञेचं पालन प्रत्येक सदस्याने कुटुंब संस्थेमध्ये असलेल्या केलं पाहिजे हे जाणून बुजून त्या ठिकाणी नमूद करावंच वाटतं. विद्यार्थी मित्र, त्या ठिकाणी मातेची अधिसत्ता असते. माताच ही त्या कुटुंबाची करती धरती आणि त्या कुटुंबाची कुटुंब प्रमुख असते. मातेने सांगितलेल्या प्रत्येक आज्ञेचं पालन प्रत्येक सदस्याने करावं हा त्या ठिकाणचा प्रामुख्याने त्या ठिकाणी ठरवून दिलेला नियम असतो, प्रमाणक असतं. त्या प्रमाणकांच्या बाहेर जाऊन एखाद्या सदस्याने एखाद्या पद्धतीचं वर्तन करण्याचा प्रयत्न केला तर निश्चितच त्या सदस्याला त्या नियमावलींच्या बाहेर जाऊन ज्यावेळेस तो सदस्य एखाद्या गोष्टींचा विचार करतोय त्यावेळेस त्याला त्या कुटुंब संस्थेपासनं विभक्त व्हावं लागतं. अशाच पद्धतीची प्रामुख्याने ग्रामीण समुदायामध्ये संयुक्त कुटुंब पद्धतीची व्यवस्था आहे. या संयुक्त कुटुंब पद्धतीच्या कुटुंब प्रमुखांनी सांगितलेल्या प्रत्येक गोष्टींचं आज्ञेचं पालन प्रामुख्याने प्रत्येक सदस्यांनी करणं हे क्रमप्राप्त आहे. आणि नाही जर केलं तर जशा पद्धतीने मातृसत्ता कुटुंब पद्धतीमध्ये आहे तशा पद्धतीनं त्या सदस्याला त्या कुटुंबापासनं वेगळं व्हावं लागतं, विभक्त व्हावं लागतं. आणि या वेगळं झालेल्या कुटुंब व्यवस्था ही प्रामुख्याने विभक्त कुटुंब व्यवस्था म्हणून समाज व्यवस्थेमध्ये आज कुठेतरी पाश्चिमात्य संस्कृतीच्या शिरकावामुळे असेल, स्वतःच्या स्वार्थीच्या दृष्टिकोनातून असेल आणि वाढत्या शिक्षण व्यवस्थेमध्ये असेल, नागरीकरणाचा प्रभावामुळे असेल, औद्योगिकरणाच्या शिरकावामुळे असेल, अशा वेगवेगळ्या आणि विशिष्ट पद्धतींच्या कारणामुळे प्रामुख्याने हीच समाज व्यवस्था त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे हे जाणून बुजून आपल्याला त्या ठिकाणी लक्षात येईल. हे सर्व करत असताना प्रामुख्याने या संयुक्त कुटुंब पद्धती म्हणजे काय हा एक आपल्या समोरचा एक मोठा प्रश्न निर्माण. संयुक्त कुटुंब व्यवस्था म्हणायचं कुणाला आणि विभक्त कुटुंब पद्धतीची व्यवस्था म्हणायचं कुणाला, पितृसत्ता कुटुंब पद्धती म्हणायचं कुणाला आणि मातृसत्ता कुटुंब पद्धती म्हणायचं कुणाला, हा एक आपल्या समोरचा आलेला प्रश्न आहे. याची व्याख्या करत असताना बऱ्याच समाजशास्त्रीय विचारवंतांनी वेगवेगळ्या पद्धतींच्या व्याख्या केलेल्या आहेत. यामध्ये डॉक्टर सौ इरावती कर्वे यांनी देखील संयुक्त कुटुंब पद्धतीची व्याख्या करण्याचा प्रयत्न केला आहे. ते काय म्हणतात? सामान्यतः एकाच घरात राहणारा, एकत्र शिजवलेले अन्न खाणारा, सामाजिक मालमत्ता असलेला, पूजा अर्चामध्ये सहभाग सर्व एकत्र घेतलेला, एकमेकाशी घनिष्ठ नातेसंबंध असलेला, एखादा प्रामुख्याने समूह आहे त्याला आपण संयुक्त कुटुंब व्यवस्था अशा पद्धतीचं त्या ठिकाणी नाव देतो. हे सर्व पाहत असताना विश्लेषणाच्या दृष्टिकोनातून आपल्याला असं लक्षात येईल की प्रामुख्याने आपण एकत्र राहतोय, एकमेकांच्या उत्सवामध्ये असेल, धार्मिक समारंभामध्ये असेल, आपण एकत्रच सहभाग नोंदवतोय. मालमत्तेच्या ज्यावेळेस त्या ठिकाणी प्रश्न येतो त्यावेळेस मालमत्तेमध्ये देखील सर्वांचा समान स्वरूपांचा हिस्सा असतो, वाटा असतो. आणि हे करत असताना प्रामुख्याने एकाच निवासामध्ये शिजवलेले अन्न आपण ग्रहण करतो. ह्याला प्रामुख्याने जॉईंट फॅमिली किंवा संयुक्त कुटुंब व्यवस्था या नावाने उल्लेखले जाते. हा या ठिकाणचा एक महत्त्वपूर्ण घटक आपल्याला लक्षात येईल. ह्यालाच संयुक्त कुटुंब व्यवस्था म्हणायचं. <clears throat> हे पाहत असताना आपल्याला दुसरं लक्षात येईल, याच्या विरुद्ध विभक्त कुटुंब व्यवस्था आहे. या विभक्त कुटुंब पद्धतीमध्ये पाहत असताना सर्वसाधारण आपल्याला असं म्हणता येईल, पती पत्नी आणि त्यांचे अविवाहित मुलं मुली ज्यावेळेस एकत्र निवासामध्ये राहतात त्याला प्रामुख्याने विभक्त कुटुंब व्यवस्था हा नाम उल्लेख त्या ठिकाणी केला जातो. हा झाला प्रामुख्याने संयुक्त कुटुंब पद्धती आणि विभक्त कुटुंब पद्धतीचा. तशाच पद्धतीनं मातृसत्ताक कुटुंब पद्धती आपल्याकडं नाही, तरी पण आदिवासीच्या ठिकाणी मातृसत्ताक कुटुंब पद्धती व्यवस्था अस्तित्वात आहे. या मातृसत्ताक कुटुंब पद्धती म्हणायचं कशाला, हा एक प्रश्न आहे. त्या ठिकाणी मी सांगेन प्रामुख्याने मातृसत्ताक कुटुंब व्यवस्था म्हणजे प्रामुख्याने मातेचे अधिराज्य असते. मातेने सांगितलेल्या प्रत्येक आज्ञेचं पालन प्रत्येक सदस्याने केलं पाहिजे, हा एक त्या ठिकाणचा दृष्टिकोन असतो. आणि त्या कुटुंबांची कुटुंब प्रमुख म्हणून माताच असते. आणि ज्यावेळेस मूल जन्मास येतं त्यावेळेस जसं आपण पितृसत्ताक कुटुंब व्यवस्थेमध्ये मुलांच्या पुढं वडिलांचं नाव लावतो, तशाच पद्धतीनं या मातृसत्ताक कुटुंब व्यवस्थेमध्ये मातेचं नाव लावण्याचे म्हणजे पद्धती आहे. मातेवर अधिसत्ता त्या ठिकाणी गाजवली जाते. माता ही त्या कुटुंबाची सर्वपूर्ण आणि महत्त्वपूर्ण सदस्य करती धरती आणि कुटुंबाची करती असल्यामुळे त्या कुटुंबाचा कुटुंब प्रमुख या नावाने त्यांच्याकडे नाम उल्लेखित केला जातो. म्हणून या मातृसत्ताक कुटुंब व्यवस्थेची व्याख्या या पद्धतीने सांगता येईल. अशाच पद्धतीनं प्रामुख्याने पितृसत्ताक कुटुंब व्यवस्था आहे.
या पितृसत्ताक कुटुंब व्यवस्थेमध्ये प्रामुख्याने संयुक्त कुटुंब पद्धती असेल की विभक्त कुटुंब पद्धती असेल, या दोन्ही कुटुंब व्यवस्थेमध्ये पितृसत्ताक कुटुंब पद्धती कमी अधिक प्रमाणात ग्रामीण समुदायात, कमी अधिक प्रमाणात नागरी समुदायात, या दोन्ही ठिकाणी यांचं अस्तित्व आपल्याला अबाधित आहे असं लक्षात येईल. निश्चितच 1947च्या नंतर भारत स्वातंत्र्य झाला आणि भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर ही समाज व्यवस्था संयुक्त कुटुंब पद्धती कुठेतरी कमी होत चालली. पण या ठिकाणी असणाऱ्या पितृसत्ताक पित्यांची अधिसत्ता आजही कमी अधिक प्रमाणात निश्चितच मातेपेक्षा अधिक आहे. मातेला त्या ठिकाणी नगण्य स्थान आहे, पित्याला त्या ठिकाणी एक वेगळ्या पद्धतीचं वलय, वेगळ्या पद्धतीचा पाहण्याचा दृष्टिकोन आणि वेगळ्या पद्धतीचं छत्र असल्या कारणामुळे पित्याला या ठिकाणी महत्त्व दिलं गेलेलं आहे. या महत्वांच्या आधारावरच प्रामुख्याने या ठिकाणी ही व्यवस्था, समाज व्यवस्था या ठिकाणी आजही टिकून आहे, हे या ठिकाणी जाणून बुजून आपल्याला लक्षात येईल. यावरच आधारित प्रामुख्याने देसाई हा एक समाजशास्त्रीय विचारवंत आहे. तो कुटुंबीय व्यवस्था कशाला म्हणायचं या संदर्भात भाष्य केलेलं आहे. तो म्हणतो, कुटुंबामध्ये एकापेक्षा अधिक पिढ्यांचा समावेश होतो व त्यातील सदस्य उत्पन्न, संपत्ती, अधिकार आणि कर्तव्य या बाबतीत परस्पराशी संबंधित असतात. जसं मी डॉक्टर सौ इरावती कर्वे या समाजशास्त्रीय विचारवंताची व्याख्या सांगण्याचा प्रयत्न केला, तशाच पद्धतीची तशीच हुबेहूब व्याख्या जी की संयुक्त कुटुंब व्यवस्थेशी संबंधित असलेली आपल्याला लक्षात येते. विद्यार्थी मित्र हो, प्रामुख्याने याही घटकांचा कुठंतरी जॉईंट फॅमिलीमध्ये, संयुक्त कुटुंब पद्धतीमध्ये निश्चितच विचार त्या ठिकाणी झालेला दिसून येतो. कारण ही जी व्यवस्था आहे, या व्यवस्थेमध्ये, या कुटुंबामध्ये जो कुटुंबांचा सदस्य असतो त्याला त्या कुटुंबांच्या मालमत्तेमध्ये समान अधिकार, समान हिस्सा, कर्तव्यांची प्रत्येकांना जाणीव करून देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातो, असं देसाई या समाजशास्त्रीय विचारवंताचं मत आहे. तसंच पद्धतीने तो सांगतो, या ठिकाणी एकपेक्षा अधिक पिढ्यांचे सदस्य निश्चितच एका ठिकाणी राहतात, एकाच छत्राखाली राहतात, एकाच निवासामध्ये राहतात. प्रत्येकांचा एकच त्या ठिकाणी कर्तव्यांचा दर्जानुसार भूमिका वटवण्याचा प्रयत्न केला जातो. सहकार्यांची जाणीव प्रत्येकाला असते, कर्तव्यांची जाणीव प्रत्येकाला असते. आपल्याला दिलेल्या दर्जानुसार भूमिका वटवण्याचा प्रत्येकाला स्वतःच्या मतानुसार अधिकार असतो.
आणि ज्यावेळेस दर्जानुसार तो भूमिका वटवत नाही त्यावेळेस तो सदस्य त्या कुटुंब व्यवस्थेपासून निश्चितच दूर फेकला जातो. कुटुंब व्यवस्था ती कुटुंब त्या सदस्याला बाहेर पाठवण्याचा देखील प्रयत्न अधिकार त्या ठिकाणी कुटुंबांच्या कुटुंब प्रमुखाला असतो आणि त्या कुटुंब प्रमुखांच्या आधारावरच ही समाज व्यवस्था या ठिकाणी असणारी ही सामाजिक संस्था प्रामुख्याने काम करत असते. हे प्रामुख्याने ज्या ठिकाणी लोकशाही राष्ट्र आहे, ज्या ठिकाणी हुकुमशाही राष्ट्र आहे, भारत सोडून विदेशामध्ये देखील ही कुटुंब व्यवस्था निश्चितच एक वेगळ्या पद्धतीचं वलय त्या त्या परिस्थितीनुसार त्या त्या ठिकाणी निर्माण झालेली ही व्यवस्था आहे. यांचं सदस्यत्व हे ऐच्छिक स्वरूपांचं असत नाही, अनिवार्य स्वरूपांचं असतं. प्रत्येक सदस्याला या व्यवस्थेमध्ये व्यवस्थेशी संबंधित असलेले जे कर्तव्य बजावंच लागतात, घालून दिलेले नियम त्यांचं पालन त्यांना करावंच लागतं आणि यामधनंच प्रामुख्याने ही व्यवस्था चालत असते. अशाच पद्धतीने या कुटुंब संस्थेची काही वैशिष्ट्ये आपण विचार करावा लागेल. या कुटुंब संस्थेच्या वैशिष्ट्यांचाही विचार त्या ठिकाणी करावा लागेल. त्याच वेळेस आपण निश्चितच समाज व्यवस्था कशा पद्धतीची आहे आणि कशा पद्धतीने चालणार आहे हा दृष्टिकोन त्या ठिकाणी लक्षात येईल. कारण प्रत्येक संस्थेचं ज्या काही सामाजिक संस्था समाजामध्ये निर्माण झालेल्या आहेत त्या प्रत्येक सामाजिक संस्थेचं काही एक वेगळं वैशिष्ट्य या ठिकाणी निर्माण होतं आणि त्या वैशिष्ट्यांचा भाग पाहत असताना पहिलं वैशिष्ट्य कुटुंब व्यवस्था आहे, सार्वत्रिकपणा आहे. मी जसं आत्ता सांगितल्या पद्धतीनं या जगावर प्रत्येक ठिकाणी मानव ज्या ठिकाणी जन्मास येतो, मनुष्य जातींची वस्ती ज्या ठिकाणी आहे, मनुष्य जात ज्या ठिकाणी निर्माण झालेली आहे त्या प्रत्येक ठिकाणी कुटुंब संस्थेचं वलय प्रामुख्याने निर्माण झालेलं आहे हे आपल्याला जाणून बुजून सांगावंसं वाटतं. कुटुंबाशिवाय कोणत्याही सदस्यांची प्रामुख्याने जन्म होत नाही, वाढ होत नाही, विकास होत नाही आणि उदय देखील होत नाही. हे देखील त्या ठिकाणी जाणून बुजून आपल्याला या ठिकाणी नमूद करावंसं वाटतं. ही सगळं करत असताना सार्वत्रिक पद्धतीनं ज्या देशामध्ये सुधारलेला समाज आहे, विकसनशील राष्ट्र आहे, विकसित राष्ट्र आहे आणि मागासलेलं राष्ट्र आहे, या प्रत्येक ठिकाणी प्रामुख्याने ही संस्था निश्चितच सार्वत्रिक स्वरूपामध्ये त्या ठिकाणी वस्ती केलेली आहे हे आपल्याला जाणून सांगावं लागेल. या कुटुंब संस्थेमध्ये प्रत्येक सदस्याला ज्यावेळेस सदस्यत्व जन्मतः प्राप्त होतं त्यावेळेस त्याला जन्मतःच त्यांच्या ठिकाणी दर्जा, स्वतःची भूमिका वटवण्याचा अधिकार असतो आणि त्या भूमिकेनुसार प्रत्येक सदस्य काम करत असतो आणि ते कामाचं त्या ठिकाणी एक फलित म्हणून सार्वत्रिक कुटुंब संस्था आहे, सगळ्याच ठिकाणी या ठिकाणी आहे. याच्यावरच आधारित भावनात्मक आधार आहे दुसरं वैशिष्ट्य.
कारण मी सहकाऱ्यांची ज्यावेळेस भावना सांगितली, प्रत्येकाला वाटत असते की मी या कुटुंब संस्थेशी संबंधित काहीतरी केलं पाहिजे, माझाही वाटा, माझाही हिस्सा या कुटुंब संस्थेचं ज्यावेळेस सदस्यत्व स्वीकारलं आहे, दर्जानुसार मला भूमिका वटवणं माझं कर्तव्य आहे. त्या पद्धतीनं सहकार्य हा करण्याचा त्यांचा प्रत्येकांचा निश्चितच उत्स्फूर्त पद्धतीनं पुढाकार असतो. तशाच पद्धतीनं भावनात्मक आधार, जशा पद्धतीनं मी सांगेन या ठिकाणी असणारा प्रत्येक सदस्य रक्तसंबंधित असतो. प्रत्येकाला आर्थिक ज्यावेळेस बंधन निर्माण होतं, आर्थिक चणचण निर्माण होतं, त्यावेळेस दुसरा सदस्य रक्तसंबंधित जो की कुटुंब संस्थेशी संबंधित आहे, तो सदस्य त्या सदस्याला भावनात्मक दृष्टिकोनातून आधार देण्याचा निश्चितच प्रयत्न करत असतो आणि त्यांच्या दृष्टिकोनातून ते एक महत्त्वपूर्ण घटक आहे. त्याची रचनात्मक प्रभाव आहे. जसं मी सांगितलं, दर्जा दिलेला आहे, दर्जानुसार प्रत्येकाला काम करावयाचं आहे, दर्जानुसार प्रत्येकाला भूमिका आपल्याला वटवायची आहे. जसं आपण अधिकारांचा, हक्कांचा आपण मागणी करतो, तशाच पद्धतीनं आपण दिलेला जो दर्जा आहे, मला जो मिळालेला दर्जा आहे, त्या मिळालेल्या दर्जानुसार माझं कर्तव्य मी पूर्ण करणं माझ्या दृष्टिकोनातून, समाजाच्या दृष्टिकोनातून, कुटुंबाच्या दृष्टिकोनातून किती आवश्यक आहे, हाही भाग त्याच्या दृष्टिकोनातून प्रामुख्याने रचनात्मक प्रभाव या ठिकाणी निर्माण झालेला आहे. प्रत्येक सदस्य हा प्रामुख्याने प्राथमिक गटाचा सदस्य असतो. ते इतर कोणत्याही समूहापेक्षा निश्चितच वेगळ्या पद्धतीचं सदस्यत्व असतं. दुय्यम स्वरूपांचे या ठिकाणी संबंध नसतात, प्राथमिक स्वरूपांचे संबंध असतात. प्रत्येक सदस्य जसा रचनात्मक स्वरूपामध्ये एकत्र येतो, प्रभाव टाकतो, प्रभाव जाणवतोय, सहकाऱ्यांची भावना जाणवते, भावनात्मक दृष्टिकोन जाणवतोय आणि या दृष्टिकोनातून, माझ्या दृष्टिकोनातून माझी कुटुंबीय व्यवस्था कशा पद्धतीची आवश्यक आहे आणि मी काय केलं तर मला कशा पद्धतीचं वलय या ठिकाणी निर्माण होतंय, हाही एक दृष्टिकोन त्या ठिकाणी निश्चित जाणवतो आहे. याही बाबतीमध्ये विचार करावा लागेल. कुटुंब संस्था कशा पद्धतीची आहे, जसं मी सांगितल्या पद्धतीनं संयुक्त आहे का, विभक्त आहे का, मातृसत्ताक आहे का, पितृसत्ताक आहे, या सगळ्यांच घटकांचा सांगोपांग पद्धतीनं आपल्याला अभ्यास करावा लागेल. त्यावेळेस निश्चित समाज व्यवस्था एक वेगळ्या पद्धतीचं वलय त्या ठिकाणी निर्माण झालेलं असेल, हे निश्चितच आहे. रचनात्मक प्रभाव प्रत्येकांचा असतो एकमेकावर. एखाद्यांचं चुकलं तर त्यांची चूक सुधारण्याचा प्रयत्न स्वातंत्र्य त्या ठिकाणी दिलं जातं. एकदा, दोनदा, तीनदा सांगून बघितलं जातं आणि जेणेकरून समाज व्यवस्था, आपली कुटुंब व्यवस्था एक वेगळ्या पद्धतीची आहे हे सांगण्याचा प्रत्येक सदस्य प्रयत्न करत असतो.
आणि प्रत्येक सदस्यांचे एक परम कर्तव्य आहे आणि पहिलं कर्तव्य म्हणून त्या दृष्टिकोनातून तो विचार त्या ठिकाणी आत्मसात केला जातो, अंगीकारला जातो, स्वीकारला जातो. आणि यांच्यामधनं समाज व्यवस्था कशा पद्धतीनं टिकेल, कुटुंबीय व्यवस्था कशा पद्धतीनं संयुक्त कुटुंब पद्धतीचं विभाजन होऊन विभक्त कुटुंब व्यवस्था निर्माण होणार नाही, या दृष्टिकोनातून निश्चितच ग्रामीण समुदायामध्ये असेल या ठिकाणी सामंजस्याची भूमिका घेण्याचा प्रयत्न सर्वजण करत असतात. सगळ्या दृष्टिकोनातून तो एक घटक महत्त्वपूर्ण आहे. याच बाबतीमध्ये दुसरं सांगितलेलं आहे, समाज रचनेतील मध्यवर्ती ठिकाण. आपली समाज व्यवस्था आहे आणि त्या समाज व्यवस्थेमध्ये मध्यवर्ती ठिकाण म्हणजे सगळ्याच सामाजिक संस्थेचं केंद्र म्हणून जर पाहायचं असेल तर ती पहिली पाठशाळा म्हणून सामाजिकरणाची कुटुंब आहे. जसं मी सांगेन, धर्मसंस्था आहे, शिक्षण संस्था आहे, राज्य संस्था आहे, विवाह संस्था आहे, कुटुंब संस्था आहे, अर्थसंस्था आहे, पण सगळ्यांचं वलय आपण ज्या ठिकाणी पाहतो तो आहे प्रामुख्याने कुटुंब संस्था. कुटुंब संस्थेला एक वेगळ्या पद्धतीचं वलय या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. हाही दृष्टिकोन त्या ठिकाणी जाणून बुजून सांगावं लागेल. हाही दृष्टिकोन त्या ठिकाणी निश्चितच विकसित पद्धतीनं करावा लागेल. निश्चितच समाज व्यवस्था कशा पद्धतीनं व्यवस्थित पद्धतीनं चालेल हाही दृष्टिकोन मध्यवर्ती ठिकाण म्हणून त्या वैशिष्ट्यामध्ये सांगितलेला आहे. सामाजिक नियंत्रण आहे. सामाजिक नियंत्रणामध्ये औपचारिक आणि अनौपचारिक दोन पद्धतीचे सामाजिक नियंत्रण आपल्या लक्षात येईल. दोन पद्धतीच्या सामाजिक नियंत्रणावर आपण चालतोय. कशा पद्धतीने जायचं, समाज व्यवस्थेमध्ये नियंत्रण प्रस्थापित करायचे की कायद्याने करायचे की पोलीस व्यवस्थेने करायचंय, हा औपचारिकपणा झाला. पण कुटुंब संस्थेमध्ये सांगितलेले सामाजिक नियंत्रण हे निश्चितच अनौपचारिक स्वरूपाचं असतं. प्रत्येक सदस्य ऐकण्याचा प्रयत्न करत असतात, ऐकण्याच्या मूडमध्ये असतात. म्हणून ही सामाजिक संस्था निश्चितच जसं मागच्या वैशिष्ट्यामध्ये सांगितलेल्या पद्धतीनं मध्यवर्ती ठिकाण आहे, त्याच पद्धतीनं ही कुटुंब व्यवस्था प्रामुख्याने सामाजिक नियंत्रणामध्ये निश्चित एक वेगळ्या पद्धतीचं वलय त्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. एक वेगळ्या पद्धतींची छाप त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. याही दृष्टिकोनातून या ठिकाणी अभ्यास केला जातो. त्याचंही कुठंतरी निश्चितच समाज व्यवस्थेला उपयोगी स्थान प्राप्त झालेलं असतं. प्रत्येक सदस्य रूढी परंपरा जपण्याचा प्रयत्न करत असतो. लोकगीते, लोकमाध्यमातून जनजागृती करून समाज व्यवस्था, कुटुंब व्यवस्था टिकण्यासाठी प्रयत्न केला जातो. तशाच पद्धतीने कुटुंब सदस्यामध्ये सांगितलेल्या प्रत्येक गोष्टींचं आज्ञेचं पालन प्रत्येक सदस्याने करावं अशा पद्धतीचं छाप त्या ठिकाणी निर्माण केलेला आहे. आणि यामधून कुठेतरी एक वेगळ्या पद्धतीचा मेसेज आपण कुठेतरी पाठवू शकतोय.
या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी अभ्यास करावा लागेल. अभ्यासांती एक वेगळ्या पद्धतीची छाप त्या ठिकाणी निर्माण होते. अशा पद्धतीचा प्रामुख्याने वैशिष्ट्यांचा भाग इथपर्यंत सांगितला. जे राहिलेले काही उर्वरित वैशिष्ट्य आहेत आपण तदनंतरच्या पिरियडला घेऊ. तोपर्यंत नमस्कार.